नमस्कार प्रिय व्यापारी, विश्लेषणात्मक समुदाय तुमच्या सोबत आहे GURU.Markets. चला कंपनीच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण ते थांबवू शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही कंपनीच्या सर्व पॅरामीटर्सचा काळजीपूर्वक विचार करा. आम्ही तुमच्यासोबत कंपनीच्या सध्याच्या परफॉर्मन्स इंडिकेटरची तुलना करू. American Airlines Group Inc, ticker AAL. हे पुनरावलोकन 27 जून 2025 पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी American Airlines Group Inc उपवर्गातील आहे. एअर ट्रान्सपोर्टेशन 21 संस्था तुलनेमध्ये भाग घेत आहेत. कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. 10 पैकी 4.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल आहे 2.1 गुण. सर्वसाधारणपणे US stock मार्केटमध्ये जर तुम्ही त्याकडे अतिशय व्यापक दृष्टिकोनातून पाहिले तर आपण पाहू शकता की एकूण US stock मार्केटचा सरासरी निकाल 1.8 गुण आहे. 4.5 गुणांच्या विरुद्ध American Airlines. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे American Airlines आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू. American Airlines Group Inc वजा बदल दर्शविला 0.2%. उपश्रेणीतील किंमतीतील बदलांविरुद्ध 9.4%. कंपनीचे बाजार भांडवल American Airlines Group Inc 7.35 अब्ज डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीचे भांडवल 146 अब्ज डॉलर्स आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य $4.49 अब्ज आहे. उपश्रेणीचे पुस्तक भांडवल $61 अब्ज आहे. बाजार आणि शिल्लक भांडवलीकरणाच्या संभागांची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा American Airlines Group Inc बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 5.04% आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन 7.339% आहे. कंपनीच्या मार्केट शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब उणे 1 पॉइंट. अभ्यासाधीन संस्थेची कोणतीही आर्थिक जबाबदारी नाही. कंपनीचे आर्थिक दायित्व रेटिंग खूप चांगले 2 गुण. कंपनीचे बाजारभाव ते कमाईचे प्रमाण 10.7 आहे. 13.1च्या उपश्रेणीमध्ये सरासरीसह. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत बाजारभाव ते कमाई गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट.
गेल्या 12 महिन्यांचा नफा $686 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील नफा $1357 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 0.1 आहे. उपवर्गातील सरासरी 0.5 आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत महसूल निर्देशकांच्या विनिमय किंमतीचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $54,240 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल $81.07 अब्ज प्राथमिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. उपश्रेणीमध्ये सरासरी 4% सह सीमांतता 1.3% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा 22.99% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 356% अधिक आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम $55,000 आहे. उपश्रेणीसाठी ते $251,000 आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याची रक्कम 5.1 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी 0.2 हजार. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल $4,07,000 आहे. उपश्रेणी $476,000. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. 4.3% उपश्रेणीसाठी सरासरीच्या तुलनेत शॉर्ट शेअर्सची संख्या 10.4% आहे. सूचक 14 कंपनीसाठी 51% पातळी दर्शवते American Airlines. उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे 54% आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे $11.12 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $13.54 आहे.
चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक मूल्यांकनाचा परिणाम म्हणून American Airlines Group Inc माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. करार उघडू नका, कारण हा व्हिडिओ पुनरावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.